नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. साताऱ्यातल्या हिंदूंवर अमानुष असे अत्याचार करून रँड सुरतेला गेला होता. सुरतेमध्ये रँडची बदली झालेली होती. अशी दुष्कीर्ती असलेल्या रँडची आता पुण्यावर बदली होणार म्हणजे पुण्यनगरीवर आता दडपशाहीचं सावट पसरलं असं लोक सकारण मानत होते. रँडसोबत colonel Phillips, doctor captain Beveridge आणि शेकडो सोजीर असा भयंकर फौजफाटा होता जो पुण्याला आला. डॉक्टर ब्युरिज हा पहिल्यांदा हाँगकाँगमध्ये वैद्यकीय अधिकारी, मेडिकल ऑफिसर होता, जेव्हा हाँगकाँगमध्ये पहिल्यांदा प्लेगची साथ पसरली होती. त्याचा अनुभव त्याला सांगत होता की नेटिव्ह शिपायांकडे प्लेग निर्मूलनाचं काम होणार नाही, ते गोरे सुजीर चांगल्या पद्धतीने करू शकतात. पण हीच त्याची सर्वात मोठी घोडचूक ठरली, ज्याची किंमत रँड आणि आयर्स्ट यांना आपलं रक्त सांडून मोजावी लागली होती. एखाद्याला जर प्लेगचा रोग झाला तर त्याला रुग्णालयामध्ये धाडलं जात होतं आणि त्याच्या कुटुंबियांना संसर्गवर्जक तळामध्ये, सेग्रिगेशन कॅम्प, ही जनता हैराण होईल अशा पद्धतीनं रँडचे सोजीर लोकांना उचलून आणत होते. त्यावेळी लोकमान्य टिळकांनी डॉक्टर लोकांची सभा घेतली. भीती आणि चिंता हे रोगाचं कारण असू शकतं, त्यामुळे संसर्गवर्जक तळाची सर्व जबाबदारी नगरपालिकेच्या हाती असावी असा ठराव मांडून त्यांनी सरकारला पाठवला. तोपर्यंत रँडनं एक रुग्णालय संगमजवळ सुरू केलं, जे कनिष्ठ प्रतीच्या लोकांना चालेल अशा पद्धतीचं होतं. प्लेगवर परिणामकारक असा उपाय सापडलेला नव्हता. तोपर्यंत गाव सोडून जाणे हाच एक अंतिम उपाय मानला जात होता. गावाच्या बाहेर झोपड्या बांधून राहण्याची प्रथा सुरू झाली ती या प्लेगमुळेच. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या परिसरामध्ये झोपड्या बांधून एका नव्या सहजीवनाला सुरुवात झाली. कित्येक सुर सुधारक मंडळी गाव सोडून जात होती. खऱ्या लोकनेत्याला शोभेल असं वर्तन करून आणि प्लेगचा संभव असताना लोकमान्य टिळक यांनी मात्र पुण्यात राहण्याचं राहायचं असं ठरवलं. सुधारकांच्या पळपुटेपणावर त्यांनी केसरीमधून टीका केली. ते म्हणाले, असं दुसऱ्यांच्या गावी जाऊन रोग पसरवण्यामध्ये काय अर्थ आहे? गोऱ्या सोजिरांमध्ये आणि मिशनरी बायकांमध्ये प्लेग रोग्यांच्या वस्तीत जाऊन त्यांना भेटण्याची, मदत करण्याची हिंमत आहे आणि तसं ते करतात सुद्धा. आपल्या गरीब लोकांना गोऱ्या सोजिरांच्या हवाली करून असं पळपुटेपणा दाखवत असाल तर अद्यापही आपल्या राष्ट्राचे नशीब उघडलेले नाही, असं म्हणत एक प्रकारे निराशेनं स्वस्थ बसावं लागतं. गावाच्या बाहेर जाऊन आरडाओरड करत बसण्यापेक्षा आमच्या पुढाऱ्यांनी काय केलं असा जर प्रश्न तुम्हाला कोणी विचारला तर त्यावर तुम्ही काय त्यावेळी तुम्ही काय करणार?
नैसर्गिक आपत्ती आल्यावर पलायन करायची पुरोगामी प्रथा ही प्लेगपासूनच चालत आलेली आहे. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रात आलेला महापूर असो किंवा दोन हजार वीसला आलेलं कोरोनाचं जागतिक महासंकट, या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या सामाजिक संघटनाच लोकांना सेवा पुरवण्यामध्ये अग्रेसर होत्या. कोरोनाच्या काळामध्ये पुरोगामी, डावे, बुद्धिजीवी हे सर्व पुरते घर कोंबडे झालेले होते. कोरोनामुळे जर कोणाचा मृत्यू झाला तर त्याच्यावर अंत्यसंस्कार करायला त्याचे कुटुंब, मित्र, नातेवाईक कोणीच पुढे धजावत नव्हतं. संघ स्वयंसेवकांनी अशा कोरोनाग्रस्त प्रेतांची विल्हेवाट लावलेली आहे. मुंबईचा धारावी भाग संघाच्या सेवा कार्यांमुळेच कोरोनामुक्त झालेला होता. डाव्यांच्या लाडक्या पत्रकार बरखा दत्त यांनी संघाच्या सेवा कार्याची माहिती आपल्या न्यूज चॅनलवरनं दिली होती. त्यावेळी भाजपचे नेते नितीश राणे यांनी असं वक्तव्य केलं, संघामुळे धारावी कोरोनामुक्त झालेला आहे, यामध्ये राज्य सरकारचं कोणतंच योगदान नाही. त्यावेळी कोरोनाचं संकट थोडंसं टळलेलं होतं आणि आपली उरली सुरली आबरू वाचवण्यासाठी पुरोगामी डावे घराबाहेर पडले. संघानं कोरोनापासून लोकांना वाचवण्यासाठी काहीच केलं नाही अशी आरोळी ठोकायला त्यांनी सुरुवात केली होती. आपल्याला आठवते, आठ वर्षांपूर्वी जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये आझादीचा फॅड आलं होतं. त्यातून कन्हैया कुमार, शैला राशीद, उमर खालिद असे तथाकथित स्वातंत्र्यवादी तयार झालेले होते. बऱ्याच घोषणा त्यावेळी त्यांनी दिल्या होत्या. हम क्या चाहे आझादी, मनुवाद से आझादी, संघवाद से आझादी. पण कोरोनाचा जेव्हा काळ सुरू होता तेव्हा यांनी एक प्रकारचं कोणत्याही प्रकारचं सेवा कार्य चालवणं तर लांबच, कोरोना से आझादी असं सुद्धा कुठं म्हटलेलं नाहीये. अशा प्रकारच्या घोषणा आपण ऐकलेल्या आहेत, माझ्या तरी ऐकण्यात आलेल्या नव्हत्या. खरं तर संघानं धारावीच काय, देशात जे कोरोना विरोधात जे काम केलं होतं त्या बदल्यात कोणतंच श्रेय घेतलेलं नाही. खरं तर संघ कुठल्याही कार्याकडे श्रेय म्हणून बघत नाही, तर तो कुठ कुठल्याही कार्याकडे एक दायित्व म्हणून बघतो आणि एक दायित्व संपलं की तो लगेच दुसरं दायित्व हाती घेतो. हा संघ स्वयंसेवकाचा सहज भाव आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.